The feminine mystique आणि बेट्टी फ्रायडन. लेखक Deepa Deshmukh, वाचक Deepti Dandekar. 1957चं ते साल होतं. कॉलेज संपून जवळपास 15 वर्षांचा काळ उलटला होता. आपल्या त्यावेळच्या वर्गातल्या मित्रमैत्रिणींना एकत्र करून भेटायचं असं ठरलं आणि त्या सगळ्यांना शोधून एकत्र करायची जबाबदारी पत्रकार असलेल्या बेट्टी फ्रायडन हिच्यावर येऊन पडली. 15 वर्षानंतर सगळ्या मैत्रिणी एकत्र आल्या आणि त्यांनी एकमेकींजवळ आपापला प्रवास सांगायला सुरुवात केली. तेव्हा बेट्टी फ्रायडन हिला धक्काच बसला, कारण त्यातली एकही मैत्रीण तिच्या वैवाहिक जीवनात सुखी नव्हती. एक गृहिणी म्हणून आपलं आयुष्य व्यतीत करताना त्या निराश झालेल्या आहेत ही गोष्ट बेट्टीला जाणवली. विशेष म्हणजे त्या हे सगळं ठामपणे सांगूही शकत नव्हत्या. त्या भेटीनंतर बेट्टीनं अनुभवलेल्या त्या प्रसंगावर एक लेख लिहायचं ठरवलं. The problem that has no name नावाचा तो लेख होता. म्हणजेच अशी समस्या की जिला नाव नाही. या लेखात तिनं अमेरिकेतल्या बहुतांश स्त्रिया कशा प्रकारचं असंतुष्ट जीवन जगत आहेत आणि या गोष्टीला स्त्री पुरुष विषमता कशी कारणीभूत आहे हे लिहिलं होतं. बेट्टी फ्रायडनचा हा लेख प्रसिद्ध करायला जवळपास सगळ्याच वृत्तपत्रांनी नकार दिला. या नकारामुळे बेट्टी खचली नाही, तर तिनं आपण आता या विषयावर सविस्तर पुस्तकच लिहायचा निश्चय केला. 1957 पासून सुरुवात केलेल्या या विषयाला
Sample complete. Ready to continue?